लक्ष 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 लक्ष.
गुंडाविरोधी पथकाची मोठी कारवाई, आरोपीला 5 गुन्ह्यात अटक. नाशिकच्या गुंडाविरोधी पथकाने अहिल्यानगरमधून मोठी कारवाई केली आहे. आरोपीने जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी असे 5 गंभीर गुन्हे केले होते आणि यात आरोपी फरार देखील होता. 23 नोव्हेंबर 2024 रोजी उपनगर पोलीस ठाणे हद्दीत Shakuntala petrol pump, Jai Bhavani road, Nashik road, Nashik येथे इसम नामे सागर म्हस्के व त्याचे इतर साथीदार हे सर्व दरोडा घालण्याच्या पूर्वतयारी करून एक देशी बनावटीचं पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसे, एक लोखंडी कोयता, दोर, मिरचीपूड अशी घातक शस्त्रे कब्जात बाळगून दरोडा घालण्यासाठी एकत्र जमल्याने तसेच माननीय पोलीस आयुक्त नाशिक शहर यांची मनाई आदेशाचे उल्लंघन करताना मिळून आल्याने यांच्याविरुद्ध उपनगर पोलीस ठाणेकडे गुन्हा रजिस्टर नंबर 428/2024 BNS 310(4), 310(5), 3, 5 सह भारतीय हक्क कायदा क 3/25, 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यात यापूर्वी 4 आरोपी अटक करण्यात आले होते, परंतु सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी आणि म्हस्के गँगचा म्होरक्या सागर म्हस्के हा फरार असल्याने व त्याच्यावर आणखी 4 गुन्हे दाखल असून एकूण 5 गंभीर गुन्ह्यामध्ये पाहिजे आरोपी असल्याने माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांनी आरोपी सागर म्हस्के यास तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेशित केलं होतं. त्यानंतर सागर उर्फ सोनू सुरेश म्हस्के, वय वर्ष 29, राहणार भालेराव मळा, जय भवानी रोड, नाशिक रोड यास पथकाने सापळा रचून अटक केली आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्चाव, पोलीस उपआयुक्त गुन्हे, माननीय श्री संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, सुनील आडके, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.
जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडी, जबरी चोरी अशा गंभीर स्वरूपाच्या एकूण 5 गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी व म्हस्के गँगचा म्होरक्या सागर म्हस्के यास पकडण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकास आदेशित केले होते. त्यानुसार आम्ही गुंडाविरोधी पथकाच्या सर्व अंमलदारासह उपनगर पोलीस स्टेशन, नाशिक रोड किंवा इतर ठिकाणी माहिती काढून आरोपी सागर म्हस्केची माहिती काढली असता तो संगमनेर शहरात राहतो अशी माहिती मिळाली.
संगमनेर शहरामध्ये कुठे राहतो याबाबत माहिती नसतानाही आम्हाला मिळालेल्या माहितीची आधारे आम्ही माननीय DCP crime sir Shri Prashant Bachhav sir आणि माननीय ACP crime sir Shri Sandeep Mitke sir यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाने गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत व राजेश राठोड असे पथक आम्ही संगमनेर शहरात दिनांक 10/3/2025 रोजी गेलो. दिवसभर आणि दिनांक 11/3/2025 अशी रात्र दिवस रात्र आम्ही त्या ठिकाणी तेथील स्थानिक गुन्हेगारांची किंवा स्थानिक लोकांकडून माहिती घेऊन नाशिकमधील असा गुन्हेगार इथे राहतो फिरतो का याबाबत माहिती घेतली असता संगमनेर शहरातील लक्ष्मीनगर या भागामध्ये तो राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानुसार रात्री आम्ही संगमनेर शहरामध्ये लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागामध्ये आमचे गुंडाविरोधी पथकाच्या अंमलदारासह आम्ही सापळा रचला असता आरोपी हा त्याला पोलिसांची चाहूल लागताच आरोपी हा त्याच्याकडे असलेले मोटरसायकल घेऊन पळून जात असताना आम्हाला आढळून आला. त्यानुसार आम्ही त्याचा रात्री पाठलाग करून त्यास रात पहाटे 4 वाजेदरम्यान आम्ही तालुका संगमनेर येथील लक्ष्मीनगर गुंजाळवाडी या भागात त्याला पकडले. त्यास विचारपूस करता त्याच्यावर एकूण 5 गुन्ह्यामध्ये तो फरार असल्याचे आम्हाला माहिती मिळाली. त्यामध्ये उपनगर पोलीस स्टेशनचे एकूण 4 गुन्हे आहेत. त्यामध्ये जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, दरोडा, जबरी चोरी अशा गंभीर गुन्हे आहेत आणि देवळी कॅम्पमधले येथेही एक जबरी चोरीचा दरोड्याचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. असे एकूण 5 गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी हा गुंडाविरोधी पथकाने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याला आज रोजी ताब्यात घेऊन उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे.
Nashik Laksh news bureau report, Nashik.